बीड जिल्ह्यातील मसाजोग गावातील एक तरुण संतोष देशमुख लहानपणापासून समाजासाठी काहीतरी करण्याच्या विचाराने मोठे झाले. गावात पाणी टंचाई, बेरोजगारी आणि शिक्षणाचा अभाव या समस्या त्यांनी जवळून अनुभवल्या होत्या. त्यांना हे चित्र बदलवायचे होते. संतोष देशमुख लहानपणापासून अभ्यासात खूप हुशार होते, पण त्यांचा ओढा नेहमी समाजसेवेच्या दिशेनेच होता. त्यांना तरुणांना एकत्र करून गावात स्वच्छता मोहीम, शाळा सुधारणा आणि शेतकऱ्यांसाठी मदत असे अनेक उपक्रम सुरू केले होते. त्यांच्या कष्टाला आणि प्रामाणिकपणाला पाहून गावकऱ्यांनी त्यांना सरपंच म्हणून निवडले. सरपंच झाल्यानंतर संतोष देशमुख यांनी गावाच्या विकासासाठी अनेक ठोस पावले उचलली. त्यांनी भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवला, गावातील पाणी पुरवठा सुधारला, शेतकऱ्यांसाठी सरकारी योजना आणल्या आणि मुलांच्या शिक्षणासाठी मोफत सुविधांची सुरुवात देखील केली. पण त्यांच्या या कामामुळे काही प्रभावशाली लोक त्यांच्या विरोधात झाले. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख अचानक गायब झाले. त्यांचा शोध घेत असताना दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह आढळला. या घटनेमुळे संपूर्ण गाव हळहळले. त्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला की ही एक हत्या नसून राजकीय कटाचा भाग होता, कारण संतोष देशमुख भ्रष्टाचार विरोधात लढत होते. संतोष देशमुख यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. त्यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रभर निषेधार्थ आंदोलन झाले. सरकारला तपासाचे आदेश द्यावे लागले. पण अजूनही प्रश्न कायम आहे. आपले सत्य आणि इमानदारीसाठी लढणारे नेते किती काळ अशा परिस्थितीचे बळी ठरत राहणार? संतोष देशमुख यांची कहाणी केवळ एका सरपंचाची नाही, तर अन्यायाविरोधात लढणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे. त्यांचा आवाज जरी शांत झाला असला तरी त्यांच्या कार्याची आणि धैर्याची आठवण कायम राहील.